जय भवानी, जय जगदंब. मित्रांनो नमस्कार. आपण पुण्याच्या शक्तिपीठांच्या यात्रेला निघालो आहोत आणि आता मी अशा दिव्य ठिकाणी आलो आहे ज्या ठिकाणी माहूरगड निवासिनी रेणुका माऊलीनी स्वतः आपल्या विग्रहाची, आपल्या मंदिराची स्थापना करून घेतली आहे. हे स्थान पुण्यामधील भवानी पेठेमध्ये आहे आणि हे स्थान तेलफळा देवी या नावाने ओळखलं जातं. आपण माझ्या मागे बघू शकता आई जगदंबेचं अतिशय सुंदर जवळपास साडेचारशे वर्ष जुनं हे मंदिर आहे. तर आपण या ठिकाणी आता आई जगदंबेचं दर्शन घेऊयात, रेणुका माऊलींचं दर्शन घेऊयात. इथे देवीला तेलफळा का म्हटलं जातं, या मंदिराचा इतिहास काय आहे, या मंदिराच्या आवारात एका सत्पुरुषांची समाधी आहे, तर ते सगळं दर्शन करून या मंदिराची माहिती इथल्या आपण गुरुजींकडनं घेऊयात. तर चला आई जगदंबेच्या दर्शनाला. तर मित्रांनो, हा भवानी पेठेचा मुख्य रस्ता आणि मुख्य रस्त्याला लागूनच आपल्याला तेलफळा देवीचं हे अतिशय पुरातन, अतिशय जुनं आणि अतिशय महत्त्वाचं असं मंदिर बघायला मिळतं. आपण जेव्हा आत येतो तर मंदिराचं हे जे सगळं स्ट्रक्चर आहे, याची बांधकाम शैली आहे, यावरनं आपल्याला लक्षात येतं की हे मंदिर अतिशय जुनं आणि पुरातन असं आहे. तर मंदिराचे मालक वहिवाटदार पुराणिक काका इथे आहेत, तर आपण त्यांच्याकडनं मंदिराची सगळी माहिती घेऊयात आणि आई जगदंबेचं दर्शन पण करूयात. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर आम्हाला मंदिराच्या या सगळ्या परिसराची आपण माहिती सांगा आणि मंदिरामध्ये समाधी आहे ती पण दाखवा.
ये.
त्यानंतर आईचा जो विग्रह आहे तर त्याची स्थापना कधी झाली, देवीला तेलफळा का म्हणतात, तर ही सगळी माहिती आम आपण आम्हाला सांगा.
अवश्य अवश्य, ये आत ये. हे आता ते तू जे बघतोयस हा देवीच्या समोरचा सभामंडप आहे.
बरोबर.
याच्यामध्ये जे काय नवरात्रीतले म्हणा किंवा म्हणजे प्रोग्राम अरेंज होतात ते सगळे बाहेरच्या हॉलमध्ये होतात.
बरोबर.
आणि हे जे बांधकाम दिसतंय हे हे लेटेस्ट आहे, म्हणजे हे काय जुनं बांधकाम नाही आहे.
बरं. बरोबर.
हे आम्ही बनवलेलं आधीचं जे जुनं जे बांधकाम होतं ते सगळं लाकडी आणि कौला रू रूफ वगैरे असं असल्यामुळे त्याची अवस्था खराब झालेली होती, म्हणून आम्ही ते डिमॉलिश करून हे नवीन रूपामध्ये ह्याचा हा सभामंडप आम्ही तयार केला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण हे जर तू बघशील तर हे समोरचं जे मंदिर ओरिजिनल आहे याचं जर तू वेळ बघशील तर ही चारशे वर्षापूर्वी झालेलं आहे, त्या स्थितीत स्थितीत आत्ता आहे.
बरोबर.
याला फक्त आम्ही रंगरंगोटी दरवर्षी करतो.
आणि संपूर्ण दगडी हे आहे बांधकाम आहे.
याच्या व्यतिरिक्त आपण हां सगळे सगळं पूर्ण दगडीचं आहे. ह्याच्या फक्त कधी कधी काही लोकांनी त्याला म्हणजे आमचे जे नातेवाईक होते किंवा काय त्यांनी थोडंसं वेगळं दिसावं म्हणून त्याला समोरच्या बाजूनी गिलावा केला होता.
बरोबर.
पण ॲक्च्युली जर बघितलं स्ट्रक्चर तर ते सगळे दगडीच आहे.
दगडी आहे.
तर जसं तू आत येशील, ॲक्च्युली सर्वांना आतमध्ये प्रवेश दिला जात नाही कारण आपली देवी सोहळ्यात असते.
बरोबर.
या इथे गणपतीची मूर्ती आहे, ही सुद्धा प्राचीन आहे. याच्यावर शेंदूर दरवर्षी चढवलेला जातो, त्याच्यामुळे ही गणरायाची मूर्ती स्वागतासाठी इथे आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जसं तू आत येशील तसं या गाभाऱ्याच्या आतमध्ये यायला पण दरवाजा तो छोटासाच आहे थोडा.
बरोबर. अगदी जुन्या पद्धतीचा दगडी हा चौथे आहे.
हां, याचे जर दरवाजे बघशील तर हे सुद्धा जवळजवळ दोन इंच दरवा लाकडाच्या ह्याच्यामधले हे लाकडी दरवाजे आहेत, ते पण आहेत तसेच आहेत.
बरोबर.
याला कुठलंही काही कीड लागलेली नाही किंवा काही डॅमेज काही झालेला नाही आहे.
बरोबर.
आहे तसंच हे लोखंडी सळ्या वगैरे हे त्या वर्ष त्या पूर्वीच्याच आहेत सगळे. आता जसं आत येशील तसं समोर ही संगमरवरी मूर्ती जी आहे ही आपल्या देवीची प्रतिकृती आहे.
बरोबर.
ओरिजिनल जी साक्षात्कार आमच्या म्हणजे सॉरी दृष्टांत जो झाला होता तेव्हा तुम्हाला ही जी इथे दिसणारी जी पाषाणातली मूर्ती आहे, मूळ मूर्ती ही आहे ॲक्च्युली देवीची.
हो. मूळ जी मूर्ती आहे.
आणि ही जी मूर्ती आहे ही आमच्या पूर्वजांना जेव्हा सापडली तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं की ह्याची तू मंदिरामध्ये प्रतिष्ठापना कर, म्हणून त्यांनी हे मंदिर बांधलं.
बरोबर. तर रेणुकानंदन जे नाव सांगितलं तर ते आपले पूर्वज.
हां, हे रेणुकानंदन जे रेणुकेचे भक्त होते हे आमचे पूर्वज होते बेसिकली.
बरोबर. बरं.
आता त्यांचा इतिहास बघायला गेलं तर खूप मागे जावं लागेल, पण जोपर्यंत आम्हाला माहिती आहे तोपर्यंत ते आमचे पूर्वज आणि हे मंदिर आम्हाला वंशपरंपरागत मिळालेली एक प्रॉपर्टी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर. सगळ्यांना खरं तर ही आनंदाची गोष्ट आहे की ही आहे Telfala मातेची, रेणुका मातेची, जी रेणुकानंदनाच्या हातून त्यांना सापडली होती, स्थापन झाली होती, तीही मूळ मूर्ती.
सापडले. करेक्ट
अतिशय दुर्मिळ असं हे दर्शन आहे. आपण बघू शकतो ही अष्टभुजा रूपामधली आई जगदंबेची, रेणुकेची मूर्ती आहे.
करेक्ट, येस,
आपण मंदिर जरी बघितलं तर मंदिराचं बांधकामही अतिशय सुंदर आणि अशी अतिशय जुन्या पद्धतीचं आहे.
हो हो. हे जर तुम्ही म्हणजे जर तुम्हाला कधी योग आला तर ह्याच्यावर सुद्धा इतिहास इतिहासकारांनी पण अभ्यास करण्यासारखं जे वास्तू आहे तशी वास्तू आहे.
बरोबर. वास्तू.
कारण दगडावर एवढं चांगलं फिनिशिंग केल्यानंतर चारशे वर्ष राहणं हे एक आश्चर्यच म्हणायला लागेल.
बरोबर.
कारण जे पेंट वगैरे सुद्धा जे दिसत आहेत वर ते सुद्धा त्याच काळचे प्राचीन आहे.
आणि मग ही जी मूर्ती आहे ती मूर्ती कधी स्थापन करण्यात आली?
ही आता साधारण त्याच्यानंतर म्हणजे त्यांना जेव्हा साक्षात्कार झाला, दृष्टांत मिळाला, त्याच्यानंतर काही वर्षातच त्यांनी हे मंदिराची स्थापना केली आणि त्यांच्यानंतर त्यांची समाधी तिथे स्थापन झाली.
बरोबर.
म्हणजे समोरच आहे ती मन मंदिराची.
आणि असं सांगितलं जातं की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भुयार आहे.
हां, आता ते जेव्हा आम्ही म्हणजे त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली, मन खाली पण ती आहे. आम्हाला सुद्धा ते माहिती जेव्हा मिळाली तेव्हा आम्हाला तसं सांगण्यात आलं की मंदिराच्या उत्तरेला एक भुयार आहे, तर त्या भुयारातून जर तुम्ही मार्ग काढलात तर तो शनिवारवाड्यापर्यंत जातो, अशी एक कहाणी आहे.
बरोबर. बरं.
पण त्याची सत्यता काय आम्ही पडताळू शकलो नाही, कारण तो मार्ग आत्ता सध्या बंद आहे, त्याच्यामुळे तसं काही सांगता येणं शक्य नाही.
बरोबर. बरं. बरं बरं बरं. आणि इकडे देवळीमध्ये जी समाधी दिसते किंवा जे आहे.
हां, नाही, हे ही समाधी नाही आहे, हे दत्ताचे पादुका आहेत, त्या पण त्यांनी तिथे ठेवलेल्या होत्या.
बरं.
त्यासुद्धा जो ती जी शिळा आहे ती सुद्धा प्राचीन काळचीच आहे.
बरोबर.
म्हणजे ते दगडामधलं जे काही कोरीव काम किंवा जे काही केलेलं आहे ते सुद्धा त्याला आम्ही कधीच कुठल्याही पद्धतीने मॉडिफाय किंवा करायचा प्रयत्न केलेला नाही, ते आहे तसंच आहे.
बरोबर. बरोबर. आणि हे जे लाकडी मंदिर आहे हे पण
हे लाकडी मंदिर जेव्हा मंदिर ॲक्च्युली ह्या मंदिराची देवीची स्थापना झाली त्यावेळेस त्यांनी हे केलेलं आहे आणि त्यालासुद्धा आम्ही रंग करण्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही आत्तापर्यंत केलेलं नाही. ते सुद्धा लाकूड बरंच जुन्या काळातलं असणार आहे.
बरोबर. तर खूप खूप धन्यवाद काका, कारण आम्हाला मूळ मूर्तीचं आणि इतक्या जवळून आई रेणुकेचं दर्शन तेही पंचमी या दिवशी, म्हणजे असं मानलं जातं की पंचमी ही रेणुका माऊलीची तिथी मानल्या जाते.
हो,
तर या आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी ही खरं तर म्हणजे भगवतीची कृपाच समजतो आणि आपले सगळ्या परिवाराचे अतिशय मनापूर्व मनपूर्वक आभार मानतो की आपण ही आम्हाला सगळी माहिती दिली.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण नवरात्र सुरू आहे, नवरात्रामध्ये आणि नवरात्र झाल्यानंतर पुण्यातील या अतिशय महत्त्वपूर्ण रेणुका माऊलीच्या ठिकाणी नक्की या. खरं तर एक प्रश्न विचारायचा राहिला की Telphala हे देवीला नाव कसं मिळालं?
हो, बरोबर. अ, जेव्हा दृष्टांत झाला त्यावेळेस त्यांच्या स्वप्नात अ, आलं होतं की तुमच्या अ, जवळच्या वाड्यामधल्या विहिरीमध्ये तुम्हाला ती देवी देवीची मूर्ती मिळेल. पण जेव्हा त्यांनी देवी काढायचा खरोखर प्रयत्न केला तेव्हा त्या कळशीतून पहिल्यांदा तेल आलं, तेलाने भरलेली कळशी मिळाली आणि त्यातून मिळालेलं ते मूर्ती म्हणून तेलफळा देवी अशी ती त्याची कहाणी आहे.
बरं.
आणि दर पौष पौर्णिमेला त्यामुळे जेव्हा बाजरीचा उत्सव असतो इथे त्यावेळेस अन्नशुद्धी म्हणून तेल वापरलं जातं, तेलाचा प्रसाद दिला जातो देवीला.
बरोबर.
तर ती तशी कहाणी आहे त्याची.
खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर. तर अतिशय सुंदर अशी ही हकीकत आपण बघितली आहे. तर मित्रांनो, आपण रेणुका माऊलीच्या या अतिशय जागृत आणि अतिशय दिव्य आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा ठिकाणी नक्की भेट द्या, आपल्याला आनंद वाटेल. तर इथेच थांबतो. जय भवानी, जय जगदंब. नमस्कार.
जय Telfala माता.
जय तेल जय Telfala माता.
येस.
नमस्कार.